खेत <Singham> पाड़ा गोरांबा मराठी शाच जीर इमारत धोकादायक बिरसा फायटर्स से मुख्य कार्यकारी अधिकाया निवेदन धड़गाम प्रतिनिधि जिल्हा परिषद शाला खेत पाड़ा गोरांबा तालुका अक्राणी जिल्हा नंदुरबार शाची नवीन इमारत बधा मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकुन मुख्य कार्यकारी अधिकारी जिहा परिषद आली आहे। निवेदन देतेवेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते निवेदनावर राज्याध्यक्ष गोपाल भंडारी उपाध्यक्ष गणेश खर्डे जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदींच्या सह्या आहे जिल्हा परिषद शाळा पाडा गोरांबा ता अकराणी जी नंदुरबार या शाळेत एकूण बेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत शाळेत दोन शिक्षक कार्यरत आहेत इयत्ता एकली ते पाचवी पर्यंतच्या वर्गासाठी फक्त एक इमारत आहे ती इमारत ही पडीक अवस्थेत आहे सन एक हजार नऊशे सत्याण्णव पासून शाळा सुरू असून शाळेच्या इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे दरवाजे खिडक्या तुटलेले आहेत भीतींवरचे प्लास्टर निघालेले आहे इमारतीला भेगा पडल्या आहेत इमारतीची पाहणी करून इमारत निर्लेखित करण्याची गरज आहे ही जुनी इमारत नादुरुस्त व धोकादायक अवस्थेत आहे या इमारतीत विद्यार्थी व शिक्षक यांच्या जीवितास धोका आहे म्हणून जिल्हा परिषद पाडा गोरांबा ता अकराणी शाळेसाठी नवीन इमारत त्वरित मंजूर करून बांधण्यात यावी अशी बिरसा फायटर्स संघटनेने मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केली आहे ब्यूरो रिपोर्ट मायभूमी न्यूज चॅनल महाराष्ट्र